गणपती बाप्पा.
मोरया.
मंगलमूर्ती.
मोरया.
गणपती बाप्पा.
नमस्कार मंडळी, स्वागत पुन्हा एकदा आपल्या नवीन व्हिडिओमध्ये आणि आपल्या Roshani Veta ब्लॉगमध्ये. आणि आज आमच्या गणपती बाप्पाचा आहे दुसरा दिवस विसर्जनचा आणि आजचा ब्लॉग मग सकाळीच कंटिन्यू केलेला आहे. शुभ सकाळ. चला तर आता वाजले साडेआठ आणि आताच माझी तयारी वगैरे झाली. आता आपण देवबाप्पाची पूजा करूया चला. आणि सगळी पाहुणे आमची मंडळी झोपलेली आहेत, दोन्ही रूम पॅक झालेले आहेत. तर चला आपण आता पहिला देवबाप्पाची पूजा करूया. तर चला मंडळी, आता देवबाप्पाची पूजा करते मी. आता साफसफाई केला आपण.
तर चला मंडळी, देवबाप्पाची पूजा केलेली आहे. बघा माझा देवबाप्पा गणपती बाप्पा. आणि आज तुम्हाला विसर्जनपर्यंत ब्लॉग <coughs> खोकला आला कंटिन्यू करेल. चला आता मोठी आई जेवण बनवायला येईल तेव्हा तुम्हाला दाखवेन मी. आणि या बघा पारवी पारवी दोन्ही फुलं मुलांनी भरलेलं आहे. चला नंतरला भेटते तुम्हाला. तर चला मंडळी, आता वाजले अकरा आणि मोठे आईचं सगळं जेवण झालेलं आहे. भाजी बनवते बघा, मोठे बसले. मोठे काय झाली का भाजी?
हा होय ना.
भाजी होईली? काय काय बनवला?
भाजी, भात, डाळ सर्व बनवलं.
हा हा बघा आतमध्ये तुम्हाला दाखवते.
आता मिरच्या राहिल्या ना. मिरच्या राहिल्या ना, मिरच्या पहिला सगळा आता
मोठे आमची लवकरच येते, नेहमी लवकरच येते. आणि त्या आतमध्ये पण बसले, तुम्हाला दाखवते बघा.
भात सगळा व्हायला.
हां चला, इथं ताई बनवतात पुरणपोळ्या आणि मोदक पण बनवले तलनाचे. आणि इथं मनीषा, तर मनीषा ताई पापड करते बघा,
पापड चकल्या.
पापड या बघा. आणि इथं आता मी मोदक तळून घेते. चला तर चला मंडळी, आता आमची इथं आरती चालू होणार आहे बाराची. तर सगळी जमलेली आहे, तुम्हाला दाखवते. आणि आम्ही पुरणपोळ्या मोदक तलनाचे केले आणि सर्व काही केलेलं मोठे जेवण वगैरे. तर चला आरती चालू होणार आहे आता, कंटिन्यू राहा व्हिडिओ. चला आता आरती चालू होणार आहे इथे आणि सगळी आलेली आहेत बघा. फार अशी इथे आई आहे, हे बघा बाबा.
घ्या.
जय जय
योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडावा. गुणवंता अनंता, रघुनायका मागणे आता. जय जय रघुवीर समर्थ.
तर मंडळी, आज आमचं ऋषीपंचमीचा उपवास आहे आणि इथं आम्ही जेवायला बसले आहे. इथं आम्ही ऋषीपंचमीची भाजी, चटणी, भेंडी, मिरच्या आणि इथं सगळी जेवायला बसले आम्ही. बोल आता
हा
अजून.
भाकर, भाजी, मिरच्या.
हा, जेवायला या मंडळी, चला. हे बघा, ताई पण जेवते इथं. चला मंडळी, आमचा उपवास आम्ही सोडतो ऋषी पंचमीचा. चला, आता तुम्हाला नंतर व्हिडिओ कंटिन्यू करते.
चला मंडळी, आज गणपती बाप्पाचं आमचे विसर्जन आहे. ते संध्याकाळचे वाजले सहा आणि उत्तर पूजा चालू झालेली आहे. चला तुम्हाला दाखवते मी. आणि आता आम्ही निघू बाप्पाच्या विसर्जनला. चला ब्लॉग कंटिन्यू आणि बघा. आता उत्तर पूजा दाखवते तुम्हाला.
अभयम अजमनाथ सकल पूजाती ब्रह्मांड टिळकम लाल देवी सकल पूजा स्वाहा. गंध यजमान यजमान सम गंध टिळकम लल्लाटे चतुर्सम देवता गंध इकडे तांदूळ पुढे गंध टिळकम लल्लाट सकल पूजाती ब्रह्मांड टिळकम स्वा तांदूळ पूजा देवता इकडे बघ चतुर्शी पत्र सकल पूजा नमत्वा मंगलसम.
हॅलो, आज काय जात आहे? कोण बोलता? यांची
गोमूत्र तुमच्याकडे होतं का आपल्याकडे?
रोहन,
कार्य हां सगळं ब्रह्मप्रसिद्ध देवता सकल पूजाती ब्रह्मांड टिळकम लाटे चतुर्सम देवता यम ब्रह्मांड त्वा रक्त विघ्न आता इथे सुपारी होती नाही, हा पान घेतो, पान घेतो, ठेव असं पहिल्या ह्याच्यात ठेव.
त्यांनाच फोन केला तुम्ही आज जाऊ. साडेसात नऊ आता गणपती विसर्जन जाते ना.
हां दोन हां नाही असं देखा तिकडे देवाच्याकडे देखा असं तिकडे. हां देव दूध घेतो वाय पजंती दुधारी ब्रह्म देवता सकल पूजाती हा गंगे चतुर्श पूजा गंगा यमुना नर्वेशन सरस्वती.
आताच पूजा करा. हा, दूध व्यवस्थित.
मोरया रे, मोरया रे, बाप्पा मोरया रे, मोरया मोरया मोरया.
मोरया. या. लवकर या. मोरया. लवकर या. रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे.
थोडं पाहिजे देव.
चला मंडळी, आता गणपती बाप्पा आम्ही निघणार आहे. तुम्हाला चला दाखवते. हे बघा, सगळे आलेले आहेत तिथे, भाऊ वगैरे बघा.
पहिले उचलत असतो.
बरोबर आपल्याला.
देव पहिले उचला आपल्याला.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती, गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
गणपती बाप्पा.
मोरया.
मंगलमूर्ती.
मोरया.
गणपती बाप्पा.
मोरया.
मंगलमूर्ती.
मोरया.
गणपती बाप्पा.
मोरया.
गणपती बाप्पा.
मोरया.
मंगलमूर्ती.
होते का नाही हो?
ते काय ठेवा, स्थापना करा. आता बाई माणसांच्या आरती करा तिकडे जाऊन.
बस ठेव.
बस ठेव.
ठेव हा.
नाही का? मला नाही दिसत. गणपती बाप्पा.
चला चला.
मंगलमूर्ती.
मोरया.
गणपती बाप्पा.
मोरया.
मंगलमूर्ती. करा आता तुम्ही आरती तुम्ही
मोरया. हॅलो. नाही नाही. हम्म. हम्म. हम्म.
गणपती बाप्पा मोरया.
हम्म.
पुढच्या वर्षी लवकर या.
सप्टेंबरला.
सप्टेंबरला.
बस ना, बरोबर आहे ना?
बस बस, मस्त आहे.
तो हार काढत होतो का?
मग तुला लागतं नाही खान.
हा? दे माहिती बघ.
आता खाली जाऊ का मी?
आता पोकाचा पोका लागला असा.
हा, बस. सगळं दिसतं तो पेटवा, दिवा पेटवा का नाही? पेटवता नाही का?
नाही का ती पिशवी घेतली नाही.
हा हा
पिशवी देती.
हा.
दिवा लावू नाही हो.
दिवा पेटव.
इदे इदे ती ठेव तुझ्याकडे. इदे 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 उरण दे.
एकानंच आहे.
त्याने कापुरात केलं, त्याने कापुरात केलं,
घ्या पटापट.
घेतय.
त्याने तारा त्यानं केलं ग, त्याने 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 केलं ग, त्याने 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 केलं ग, त्याने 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 केलं ग.
चौथ्या दाराचं.
कापुरात केलं वात ग, दगडात केलं वात.
पिशवी भरली तिने.
घे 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 दीदी, दीदी घे, दीदी घे.
किती पट
तू नंतर घ्या पटापट.
मी मी करते.
ते पाया पडायला मिळणार ना काही तुम्हाला.
हा कर हा. हा. रोजते दीदीला हात नको लावू.
हम
त्याला वरती वरती नको लावू.
हम तो चले जाते, भगवन जहाँ बुलाते.
घे, आता पोखा. दुसरं दुसरं दुसरं.
हम तो चले जाते, भगवन जहाँ बुलाते, राह जाते जाते तुझे साथ ही
हा घे. पाच परा दे तुझ्या.
जाम लांब खाना जाम.
खाली करा तू.
पाऊस आहे का रे? नाही ना?
वाट खाली कर.
चल नेऊ. गेला पाऊस होता.
तू थाला केला का नाही?
तांग तांग तिरडिंग दळांगो.
हा.
झाला.
ए, येतं का तू?
लादी
येतं?
लई का लादी कुठं?
नाही नाही बाबा, आम्ही जाऊ जरा.
हा दे. हा, राहू दे.
मी दादा,
दे बाया. आणि साहेब.
हा?
काय ठेवशील?
गणपती बाप्पा.
ठेवून ये. काय झालं मी काय? तोंड काय?
मोरया, मोरया.
गणपती गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती. भारत देशाच्या अंदर. गणपती बाप्पा मंगल मूर्ती, गणपती बाप्पा मंगल मूर्ती, गणपती बाप्पा मोरया. गणपती बाप्पा.
पहिले खुशी आपला होता ना तरी पळ लावून दिला. काहीतरी व्हायला नाही एखादा
तर चला मंडळी, आमचे गणपती बाप्पा आता विसर्जन झालेले आहेत बघा. हे बघा. चला मंडळी, आमचे गणपती बाप्पा आता विसर्जन झालेले आहेत आणि बघा आम्ही सगळी इथे आहेत, भाऊ वगैरे सगळे आहेत. हे बघा मी इथे आहे ताई आणि इथे बघा.
हे बघा तिकडे सगळे ताई वगैरे. चला आता घरी जाऊया.
त्यांचा बुरुजान देत होतो ना.
तर चला मंडळी, आमचे दीड दिवस बाप्पाचे विसर्जन झालेले आहे आणि इथं आमची सगळी मंडळी बघा. कसं वाटलं तुम्हाला दोन दिवस?
मस्त मज्जा, फुल एन्जॉय.
फुल एन्जॉय. चला आजचा ब्लॉग आता इथेच संपवते. आता रात्रीचे किती वाजले?
बारा.
अकरा. बोला गणपती बाप्पा मंगल मूर्ती. चला आता भेटू पुढच्या वर्षी असाच ब्लॉग आपला छान अजून येईल. चला आवडला तर लाईक शेअर सबस्क्राईब करा. चला बाय.